सर्वांना जय शिवराय, जय भीम. काही दिवसांपूर्वी दिघंची गायरानचा जो काही विषय होता, त्या दिघंची गायरानामधील घरे काढण्यासाठी, अतिक्रमणे काढण्यासाठी महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन त्या दिघंची शहरामध्ये त्या ठिकाणी दाखल झालेलं होतं. परंतु त्या दिवशी सर्व तेथील रहिवाशांनी व आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी प्रशासनाला तीव्र प्रकारचा विरोध केला आणि पावसाळ्यामध्ये घरं न पाडण्याचा जो काही महाराष्ट्र शासनाचा आदेश आहे, जी आर आहे, त्या आदेशाप्रमाणे आपण पावसाळ्यामध्ये गोरगरिबांची घरे पाडू शकत नाही ही मागणी लावून धरून त्या ठिकाणी जे काही प्रशासन होतं त्या प्रशासनाला आम्ही विरोध करून जे काही अतिक्रमण काढण्याचा विषय होता तो तात्पुरता थांबवलेला आहे. परंतु या ठिकाणी दिघंची गायरानचा विषय, या विषयामध्ये सध्या राजकारण चालू झालेलं आहे. हा जो काही दिघंची गायरानचा विषय आहे, पावसाळ्यामध्ये घरे पाडू नयेत यासाठी माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी खूप मोठं योगदान दिलं आणि त्यांच्यामुळेच हे घरं पाडण्याचे थांबले असं एकंदरीत काही प्रसारमाध्यमातून तसेच जे काही त्यांचे हितचिंतक आहेत त्यांनी वावड्या उठवायचं काम चालू केलेलं आहे. परंतु एक गोष्ट या ठिकाणी मी सांगू इच्छितो की दिघंची गायरानचा जो काही विषय आहे तो विषय त्या ठिकाणी जी काही लोकं राहतात त्या दिघंची गायरानामध्ये, त्या दिघंची गायरांमध्ये राहत असलेल्या लोकांचे घरं पाडण्यासाठी जी काही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे ती याचिका दिघंचीमधील काही ग्रामस्थांनी दाखल केलेली आहेत आणि हे जी काही याचिका दाखल केलेली आहे ही याचिका दाखल करण्यामागचं कारण नेमकं काय हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. आता बरेचसे लोक असं म्हणतात की दिघंचीतील सरपंच अमोल मोरे यांनी प्लॉटिंग केलं, बेकायदेशीररित्या प्लॉटिंग करून त्या जमिनी विकल्या आणि त्याच्यामुळे हे दिघंचीतील याचिकाकर्ते हायकोर्टामध्ये गेले. आता हे जे काही याचिकाकर्ते आहेत ह्यांना एवढा जर अमोल मोरेंचा राग आहे, या सरपंचाचा राग आहे, तर मग यांनी याचिका हायकोर्टामध्ये दाखल करत असताना अमोल मोरेंचं त्या याचिकेमध्ये नाव का नाही टाकलं?
जे काय तेथील सरपंच आहेत अमोल मोरे आणि ग्रामसेवक यांनी संगनमताने तेथील जमिनीचं प्लॉटिंग करून विकलं असं तुम्ही कोर्टामध्ये का म्हणत नाही? म्हणजे याचिका करताना तुम्ही असं म्हणता की ज्या दिघंचीचं जे काही गायरान आहे त्या गायरानामध्ये बाहेरच्या लोकांनी, काही गा गावातल्या लोकांनी बेकायदेशीररित्या अतिक्रमण केलेलं आहे. मग हे लोकांना तुम्ही वेठीस तिथं धरताय, परंतु तुमचा जो रोष आहे सरपंचावरती तो रोष तुमच्या याचिकेमधून का दिसत नाही? जर तुम्ही याचिकेमध्ये सरपंचाचं ग्रामसेवकांचं नाव टाकलं असतं तर आता सरपंचांना ग्रामसेवकांना अटक झाली असती, परंतु तसं तुम्ही केलं नाही. मग आणि दुसरी जर आपण बाजू बघितली तर सरपंच सुद्धा लोकांची बाजू घेण्यासाठी या तत्पर नाहीत, ते या प्रकरणामध्ये उघड उघड समोर समोर येत नाहीत, ते पण गप आहेत. याचिका करते आणि हे सरपंच, मग हे दोघे पण एक आहेत का? आणि जे तेथील हनुमंतराव देशमुख असतील माजी सरपंच, त्यांचा ह्यात रोल काय आहे? ते फक्त या ठिकाणी बघ्याची भूमिका घेत आहेत. दिघंची गावचा एवढा मोठा विषय आहे, आज ते लोक तुम्हाला मतदान टाकतात, मग काय त्या भागामधून तुम्हाला मतदान कमी पडलं असेल, मग याचा तुम्ही मनामध्ये राग धरलेला आहे का? तुम्ही या प्रकरणामध्ये येऊन त्यांना त्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही का पुढे येत नाही? तुम्ही पण शांत बसलेला आहात. मग ही अमोल मोरे असतील, हनुमंतराव देशमुख असतील आणि जो कोणी पडळे आणि डॉक्टर मोरे असतील, मग हे सगळे एकच आहेत का? असा एकंदरीत या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोय. मग या सगळ्यांनी मिळून जे काय दिघंची गायरांमध्ये सोलर कंपनीला ते काय जागा देण्याचा जो काही विषय चाललेला आहे, अडाणी अंबानी आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर बऱ्याचशा गायरांमधील जागा या अडाणीच्या कंपनीला देण्याचं त्या ठिकाणी काम चालू आहे. आणि हे काम कोण करतंय तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करतात. मग हे सगळं माहीत असताना अशा विषयामध्ये गोपीचंद पडळकर आमदार यांनी मदत कसं काय केली असा माझा सवाल आहे. कारण की जी काय अडाणी यांच्या ज्या काही कंपनी आहेत, सोलर कंपनी, त्या गायरांमध्ये जे काय ते आता स्थापन करत आहेत, तर यासाठी हे शासनच त्यांना जमिनी देत आहे ना. मग हे शासनच जर जमीन जमिनी त्यांना देत असेल, मुख्यमंत्री जर त्यांना जमिनी देत असेल, तर मग त्याच पक्षातले सत्तेतले आमदार मग ह्या लोकांना न्याय कसं काय देणार? त्या दिवशी गायरान काढायचा त्या दिवशी विषय आदल्या दिवशी माननीय या ठिकाणी पी आय साहेब, तहसीलदार साहेब त्या ठिकाणी आले होते आणि या ठिकाणी पहिल्या आदल्या दिवशी सुद्धा त्या ठिकाणी जेसीबी आणल्या होत्या. माननीय पडळकर साहेब त्या ठिकाणी आले होते आणि आल्यानंतर ते म्हणाले काय पाडू नका, हे करू नका, ते करून गेले निघून. परंतु ते निघून गेल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त घेऊन त्या ठिकाणी हे पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आलेलं होतं. मग हे कसं काय आलं? मग तुमच्या शब्दाला किंमत नाही का? मग आता तुमचीच लोक दिघंचीतील काय म्हणतात की आपण पडळकर साहेबांकडे जाऊया, सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये जाऊया, तिथं याचिका दाखल करूया, आम्ही तो विषय सॉल्व्ह करतो. आणि जो काही गाराण्याचा सध्या आता विषय आहे, जो काही पावसाळ्यामध्ये अतिक्रमण काढू नये हा जो काही विषय सध्या आता जो काही थांबलेला आहे तात्पुरता, हा विषय आम्ही थांबवलेला आहे. म्हणजे एकंदरीत लोकांना वेडं बनवायचं काम चालू आहे झालेलं आहे. खरं तर जो काही अतिक्रमण काढण्याचा जो काही विषय होता तो विषय चालू असताना माननीय प्रांत साहेब असतील, डीवायएसपी साहेब असतील यांच्यासोबत चर्चा करून बारा साडेबारा वाजता तो विषय सॉल्व्ह झालेला होता. जो काही त्यांना आम्ही मुद्दा मांडलेला होता, जो काही शासनाचा जी आर त्यांना दाखवलेला होता, त्यानुसार तो विषय थांबलेला होता. त्यातून चर्चेतनं तो मार्ग निघाला होता तात्पुरता. मग गोपीचंद पडळकर यांचं जे काही पत्र होतं ते पत्र साडेचार पाच वाजता आलं की मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र दिले म्हणून. त्या पत्र्यावर जे, जे काही ते पत्र होतं त्या पत्रावरती माननीय मुख्यमंत्री यांची कुठेही पोच नाही, त्यांचा सही शिक्का नाही त्यांना पत्र दिलेलं. आपण जर बघितलं एखाद्या कार्यालयामध्ये माननीय मंत्री असतील किंवा तहसीलदार असतील किंवा कोणतेही अधिकारी असू द्या किंवा कोणतेही मंत्री आमदार असू द्या, त्यांना ज्यावेळेस आपण पत्र देतो त्यावेळेस पत्र देत असताना त्यांचा पोच म्हणून त्यांचा शिक्का असतो. मग जे काय पडळकर साहेबांनी जे काय त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिघंचीमध्ये पत्र व्हायरल केलं आणि अर्ध्या हळ हळकुंड्याने जे काही पिवळं झालेले जे काही पत्रकार आहेत त्यांनी जे काही बातम्या छापल्या, त्यांना जो जी काय त्या पत्रावरती पोच आहे, एखाद्या मुख्यमंत्र्याला पत्र दिल्यानंतर त्याची पोच असते, ते पोच कुठं आहे? ते पोचच नाही. कुठला तरी जुना पाना फोटो काढून तो पेपरला छापला, म्हणजे अशा प्रकारे लोकांना उल्लू बनवलं. आणि आता आम्ही गायरांचा विषय मिटवतो. कसं मिटवणार तुम्ही? मुख्यमंत्री साहेब जर स्वतःच गायरानाच्या जमिनी अडाणी यांच्या सोलर कंपनीला देत असतील तर मग मुख्यमंत्र्याच्या पुढे तुम्ही जाणार आहात का? तुम्हाला जर विषयच मिटवायचा आहे तर सरकार तुमचं आहे, महसूल मंत्री तुमचे आहेत, डायरेक्ट महसूल मंत्र्यांना तुम्ही सांगा ना की दिघंची मधील जे काही गायरान आहे ते गायरान निमाकूल करा, तसा तुम्ही आदेश पारित करा ना कलेक्टर साहेबांना, सांगा ना. मग हे की तुम्ही का करत नाही? म्हणजे जे तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही करत नाही आणि फक्त लोकांना.